हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमच्या आपल्या हक्काच्या यूट्यूब.
ए थांब, टोपी घातली कडे का?
तर भाई पूर्ण लाल झालेला आहे इथे. काय काय? हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमच्या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे कृष्ण जन्माष्टमी, त्यानिमित्त तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आपण आता जाणार आहोत मंदिरात, तिथे 7 दिवस सप्ताह असते, ते आपण आता काय मजा असते ते आज आपण दाखवू या ब्लॉगमध्ये. गाईज, आता मॅडम इथे वेटिंग आहेत खूप जास्त.
मॅडम, जय श्रीकृष्ण.
अरे राम, इम्पॉर्टंट कॉल
मॅडमचा
PA.
निमित्तानं आपल्याला दिवसभर ज्या पूर्वजांसारखा जे पाळी पद्धत होती, जे पहिल्या प्रहरापासून तो शेवटच्या रात्रीच्या प्रहरापर्यंत, ती जरी आपण करीत नसलो तरी असं म्हटलं जातं की पूर्ण वेळ एखाद्या पंढरीला तुम्ही जाऊ नका, परंतु तुमच्या जवळ असलेल्या मात्या पित्याचं दर्शन घ्या, तुमच्या गावामध्ये असलेल्या मंदिरातील देवांना तुम्ही पूजा, तुम्हाला पंढरीला जाण्याचं पुण्य लाभेल. आणि म्हणूनच ही प्रथा गेल्या वर्षीपासून आपल्या सर्व भजन मंडळांचा त्याच्यामध्ये पुढाकार असेल, मग आपल्या गावातील सर्व भजन मंडळी असतील. परंतु मला अभिमानाने सांगावंसं वाटते की या भजन मंडळाबरोबरच ही जी तरुण मंडळी, एकच मुलगा किंवा एकच तरुण आहे असं नाही, तर आज मी पाहतोय प्रेमकुमार असेल किंवा हे जे सर्व असतील, अनेक नावं आहेत त्याच्यामध्ये, ज्या सर्व मुलांची नावं घेता येणार, परंतु तीही मंडळी आज या भजन करेना टाळकऱ्यांना साथ देत आहे. केवळ साथ नाही तर साधारणतः सकाळी 6 पासून जे आपली हरिनाम सप्ताह चालू होतोय ते साधारणतः 10 वाजेपर्यंत, म्हणजे ड्युटीवर जाण्याच्या अर्धा तास आधीपर्यंत ही मंडळी आपल्या मंदिरामध्ये हरिनाम सप्ताहामध्ये सहभागी होते. या भजन मंडळाबरोबरच या सर्व तरुण मित्रांसाठी एकदा जोरदार टाळ्या व्हायला हव्या. बोला गोपाळ कृष्ण महाराज की जय. सुरुवातीला बघा जोपासली आहे तर मृदुंगमणी चंद्रहास वर्तक यांनाही सन्मानित केलं जाईल.
तदनंतर आपण केवळ पाहतो या भजन मंडळामध्ये नव्हे तर आपल्या गावातील जे भवानी माता मंदिर आहे, खऱ्या अर्थानं आपल्या गावातील एक फार मोठा सण उत्सव आणि म्हणजेच देवीचा जागर, नंतर गावदेवी देवीची यात्रा, त्या मंदिरामध्ये सातत्याने सकाळ आणि संध्याकाळ, मंगळवारी सकाळ आणि संध्याकाळ आरतीसाठी आपल्या गोड आणि सुश्राव्य अशा आवाजातून आरती करणारे आणि आज गेली सप्ताह सुरू झाल्यापासून आज तागायत भजन मंडळाला साथ करणारे भास्कर म्हात्रे यांनाही सन्मानित केलं जाईल. तदनंतर आमचे रामेश्वर म्हात्रे यांचे चिरंजीव रोहन, अगदी खूप म्हणजे गोड गळ्याचे गायक म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मी गेल्या वर्षी सप्ताहामध्ये 7 दिवस होतो, पण यावर्षी फक्त 2 ते 3 दिवस येता आलं. खरंच अगदी गोड आवाजामध्ये अभंग गाणार रोहन म्हात्रे उभं राहायचं, आपणही आपल्यालाही सन्मानित केलं जाईल. तदनंतर आपण पाहिलं की खरं तर भजन म्हटलं, संगीत म्हटलं तर त्याला बरोबर टालकरी आणि साथकरी, विनेकरी हे हवे असतात. आणि ह्या भजनाला खऱ्या अर्थानं ढोलावर थाप नसेल, ढोलाची थाप नसेल तर गोडी येणार नाही. आणि अविरत म्हणजे पहिल्या दिवसापासून सर्वात जास्त ढोलावर जर बसणारा कोणी व्यक्तिमत्व असेल तर विजय वर्तक. जोरदार टाळ्या विजय वर्तक यांच्यासाठी. तदनंतर आज
टोपी ए थांब, टोपी घातलं करे का?
बाळा जो जो रे कुलभूषणा.
तर भाई पूर्ण लाल झालेला आहे इथे.
याला हंडी नाही गौरी.
नरू नको भाई तू, भाई तू नरू नको. यश, ए यश.
भगवान गोपाल
गोपाल कृष्ण महाराज. नारळ वर काय काय फोड मग. गोविंदा रे गोपाला नारायण हरी बोल बजरंग बली की जय. सगळी गेम नारळ आहे. ए ए, काय नारळ घरान इथं काय? तुमचं काय म्हणणं आहे?
अय्यर.
तर मग काहीतरी बोला आज ब्लॉग मध्ये. भाऊ दादा बॉडी नको.
तुम्ही खालत नाही जेव्हा आमचं दाखवतो तुम्ही.
लोलर याला
चार लाडू खाल्ले नेनी लाज यायला.
कधी घाल कधी
चार वेळ दर्शन घ्यावे, चार लाडू खाल्ले लाज.
आम्हाला हे सोर आहे धंदा.
काय म्हणतो?
हे बस सुकरी लवर सीमा काय पाहिजे? आत या, पाया पडल्याशिवाय प्रसाद भेटायचा नाही. मस्त तुमचा आहे. हाय गाईस.
टाक तर.
दाग वरती, दा वरती.